नेहमीप्रमाणे दर आठ पंधरा दिवसाला आपल्या बार्शी तालुक्याला काय मिळालं आणि काय येतंय हा सर्व तालुक्यामध्ये उत्सुकतेचा विषय बनलेला असतो. आणि आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी माझ्या ग्रामीण भागातील बार्शी तालुक्यातील सर्वांना एक आनंदाची बातमी सांगू इच्छितो की जवळपास बार्शी तालुक्याला सव्वीस कोटी एकोणपन्नास लाख एकोणपन्नास हजार रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. त्याच्या सर्व ऑर्डर या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून हा वेगवेगळ्या हेडवरती हा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. तो निधी अनुक्रमे पन्नास चोपन्न मधून एक कोटी सत्तावीस लाख, तीस चोपन्न मधून दोन कोटी चव्वेचाळीस लाख, तीस चोपन्न रस्ते देखभाल गट ब मधून दोन कोटी, पाझर तलाव दुरुस्ती एकोणनव्वद लाख नव्याण्णव हजार, जनसुविधा निधी एक कोटी चौऱ्याण्णव लाख, नागरी सुविधा निधी त्र्याण्णव लाख, तीर्थक्षेत्र क वर्ग एकतीस लाख पन्नास हजार, प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र देखभाल पासष्ट लाख, शाळा खोल्या बांधणे बावीस लाख, शाळा खोल्या दुरुस्ती त्रेसष्ट लाख त्रेसष्ट लाख शाळा बांधणी आणि शाळा खोल्या दुरुस्तीला बावीस लाख रुपये मिळाले आहेत, थोडं खालीवर झाले. त्याचबरोबर अंगणवाडी इमारत बांधकाम व दुरुस्ती चाळीस लाख पन्नास हजार, पशुवैद्यकीय दवाखाने देखभाल दुरुस्ती पन्नास लाख, तांडा वस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून दोन कोटी रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. पंच्याण्णव पंधरा या हेडखाली जवळपास सहा कोटी चाळीस लाख रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. कृषी बंधारे या हेडखाली जवळपास दोन कोटी तीन लाख पन्नास हजार रुपयाचा आपण कृषी विभागाच्या माध्यमातून जो शेतकऱ्यांचा सातत्यानं बंधाऱ्याचा विषय असतो त्या बंधाऱ्याला पण आपण या ठिकाणी निधी दिलेला आहे. त्याचबरोबर आपण पाझर तलाव दुरुस्तीच्या माध्यमातून पण बंधारे दुरुस्तीला निधी त्या ठिकाणी प्राप्त करून दिलेला आहे. आणि समाज कल्याण अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध घटकांच्या वस्ती विकास करण्याकरता तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी अशा रीतीनं सव्वीस कोटी एकोणपन्नास लाख एकोणपन्नास हजार रुपयाचा निधी या ठिकाणी आपल्या ग्रामीण भागाला रस्ते व विविध दुरुस्ती असेल, बंधारे असतील, त्याचबरोबर तांडा वस्ती सुधारण्याचा विषय असेल, अशा सर्व स्तरावरती काम करत असताना या ठिकाणी एवढा मोठ्या प्रमाणामध्ये निधी प्राप्त झालेला आहे. आणखीनही पुढच्या एक दोन दिवसामध्ये साधारण सोमवारी आणखीन एक शहराच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी देऊ. आज मात्र या ठिकाणी जवळपास सव्वीस कोटी एकोणपन्नास लाख एकोणपन्नास हजार रुपयाचा हा निधी प्राप्त होत असताना माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले अजितदादा आता नव्यानं आले, त्यामुळं माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि पालकमंत्री चंद्रकांत दादांच्या एक सहकार्यातून या ठिकाणी आपल्याला हा निधी प्राप्त झालेला आहे. मी बार्शी तालुक्याच्या वतीनं, आपल्या ग्रामीण भागाच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि लवकरच आणखी दोन दिवसामध्ये तुम्हाला चांगली बातमी या ठिकाणी शहराच्या बाबतीमध्ये जो निधी काही येणार आहे त्याचा आज आकडा सांगत नाही, परंतु सोमवारपर्यंत त्या आज दोन ऑर्डर आलेले, एक ऑर्डर राहिले, त्या सगळ्या निधीच्या बाबतीमध्ये मी सोमवारी पत्रकार परिषद घेऊन आपल्याला माहिती देईल. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या बार्शीकरांच्या दृष्टिकोनातून सर्वात आनंदाचा क्षण आज आपण पाहतोय की या दगदगीच्या जीवनामध्ये सगळेजण अत्यंत काबाड कष्ट करतात. मग गरीब असो श्रीमंत असो, प्रत्येक नागरिक बंधू भगिनी सातत्यानं आपलं जीवन जगत असताना प्रपंचामध्ये अत्यंत त्यांना काम करावं लागतं, कष्ट पडतं. त्यामुळे या ठिकाणी या बार्शी शहरामध्ये तालुक्यामध्ये काम करत असताना पाणी, रस्ते, गटारी, दिवाबत्ती, खेळाचे मैदानं, त्याचबरोबर बाग बगीचा या सगळ्या सर्व गोष्टीची सुखसोय आपण या ठिकाणी करतोय. शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा नगरपालिकेच्या माध्यमातून आपण चांगलं काम करतोय. अशा सगळ्या परिस्थितीवरती एक आणखीन एक मानाचा तुरा लावण्याचा माझा एक प्रयत्न असायचा आहे आणि तो आज यशस्वी होताना दिसतोय. उद्याच पाच वाजता आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपल्या गणेश तलाव या ठिकाणी जे मी जाहीर केलं होतं की त्या गणेश तलावामध्ये उजनीचं पाणी सोडून त्या ठिकाणी सुंदर असा परिसर करून बोटिंगची व्यवस्था करून एक पर्यटन स्थळ त्या ठिकाणी मी डेव्हलप करेन, त्या दृष्टिकोनातून पहिलं पाऊल पडलेलं आहे. आणि उद्या आपल्या पत्रकार बांधवांना पण मी निमंत्रण देतो, बार्शीकरांना सगळ्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून निमंत्रण, खास करून निमंत्रण देतो माझ्या माता भगिनी बालगोपालांना की माता भगिनींनो, बालगोपालांनो, तुम्हाला आनंद उत्सव साजरा करण्याचा दिवस तो क्षण आज जवळ आलेला आहे. उद्या त्या तलावातल्या बोटिंगचं उद्घाटन होणार आहे आणि ते शेजारी जे वनराई आपण केले, ती वनराई असेल किंवा तळ्याचं जवळपास माझ्या माहितीप्रमाणे शंभर एकरचं ते तो आपला गणेश तलाव आहे आणि त्या तलावाला टप्प्याटप्प्याने आपण सुशोभीकरण केलेलं आहे. भविष्य काळामध्ये सुद्धा जवळपास किमान चाळीस ते पन्नास कोटी रुपयापेक्षा अधिकचा खर्च करून आपण तो परिसर इतका सुंदर करणार आहोत की टप्प्याटप्प्यानं त्या तळ्याचं मग त्या ठिकाणी घोडे आपले त्या ठिकाणी लहान मुलांना फिरण्याकरता ज्या पद्धतीनं आपण महाबळेश्वरला जातो त्या ठिकाणी भेळ, पुरी, घोडे, पाळणे, खेळणी हे सगळ्या सुखसोयी त्या परिसरामध्ये करतोय. त्याचा पहिला टप्पा म्हणून आपण उद्या बोटिंगची सुरुवात करतोय. तर आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व बार्शीकरांना, बार्शीतील माझ्या बंधू भगिनी बालगोपालांना या निमित्तानं एक विनंती करतो की आपण त्या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हावे आणि उद्या पाच वाजता गणेश तलाव या ठिकाणी सर्वांनी यावं अशी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो.
भाऊ, आपण बार्शी तालुक्यामध्ये विविध विकास कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आणलेला आहे. एक इतिहास जमा झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त निधी बार्शी तालुक्याला आलेला आहे, परंतु काही ठिकाणची कामं आणखीनही चालू नाहीत. उदाहरण सांगायचं झालं तर ताडसौंदणे रोड अनेक वर्ष झालं त्याला परवानगी मिळालेली आहे, म्हणजे निधी मंजूर आहे, वर्क ऑर्डर निघालेली आहे, परंतु त्या ठिकाणी फक्त खडी टाकलेली आहे आणि त्यामुळे ये जा करणाऱ्या प्रवाशांचे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे.
ह्या सर्व बाबी त्या परिसरातील गावकऱ्यांनी माझ्या निदर्शनास आणल्यानंतर त्या संबंधित ठेकेदारांना नोटीस काढलेली आणि आज तुम्हाला सर्व पत्रकार बांधवांना मी सांगू इच्छितो, काल पण मी शेळगावमधलं लाईव्ह जर आपण पाहिलं असेल तर मी स्पष्टपणानं बोललो की काही एक ठराविक ठेकेदार आहेत की मी म्हणजे फार मोठा आणि मी कोणतर आहे, कोण कोणाच्या मिंद नसतं, मी तुम्हाला स्पष्टपणानं सांगतो. आणि मी राजकारणात माझं एवढं, मी राजकारणात आमदारला एवढी मदत करणं, मी नगरसेवक निवडून आणून कुठला जिल्हा परिषद सदस्य पाडत, मी असल्या कोणाला भीक घालत नाही. त्यामुळे जे पण गुत्तेदार असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, नीट सरळ मार्गाने काम करायचं. कुणी जर आगाऊपणा केला तर त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं म्हणून समजायचं. तुम्ही अजिबात त्या बाबतीमध्ये काळजी करू नका. आपल्याला सगळा अर्थ माझा लक्षात आला असेल, कोण किती मोठा आहे मला त्याशी घेणं देणं नाही. शेवटी काम करत असताना निधी माननीय पंतप्रधान साहेबांनी दिलेला आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, चंद्रकांत, हे सगळेजण निधी देतात. परंतु हा निधी जनतेच्या त्या ठिकाणी सुखसोयी होण्याकरता निधी दिला. कुणाला पैसे मिळवायचे खुशाल तिकडेच मिळवत बसा, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण जनतेला जर उपद्रव करायचा प्रयत्न केला तर आम्ही धडा शिकल्याशिवाय राहणार नाही, कोणी पण राहू.
आणि बहु बहुचर्चित असलेल्या शिवस्मारकाचं उद्घाटन कधी होईल? बार्शीकरांना त्याची आतुरता लागलेली आहे.
मी कालच आदरणीय नेते फडणवीस साहेबांना फोनवरती बोललो, साहेब काही करून एकोणीस तारखेला जो आपल्या हिंदू स्वराज्याचे संस्थापक सर्वांच्या आराध्यावर छत्रपती शिवरायांची एकोणीस फेब्रुवारीला जयंती आहे आणि आमच्या सगळ्यांचीच भावना आहे की एकोणीस तारखेच्या आत ते उद्घाटन व्हावं, त्या दृष्टिकोनातून आपण आम्ही प्रयत्नशील आहेत. कालच मी स्वतः साहेब नागपूरला होते, त्यांच्याशी स्वतः बोललेलो आहे. मी सकाळी साधारण संतोष सूर्यवंशी वगैरे होते आपले पत्रकार बांधव, एक दहा साडे दहाच्या दरम्यान राजू मला दोन दिवसाचा वेळ द्या म्हणले आणि दोन दिवसामध्ये मी तारीख लवकरात लवकर कळवतो. मला खात्री आहे की ते एकोणीस तारखेच्या आतली तारीख देतील आणि एक दिमागदार सोहळा या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण आणि उपसा सिंचन योजनेचं आणि अन्य योजनांचं उद्घाटन सोहळा पण आपण छानपैकी करू.